गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील आर्यधन बिअर बारवर शिवाजीनगर पोलीस व राज्य उत्पादन शुल्क यांनी संयुक्त कारवाई केली. निवडणुकीच्या काळात ड्रायडे असताना सुद्धा छुप्या पद्धतीने दारू विक्री करत असल्याची माहिती मिळाली होती. याच अनुषंगाने या बारवर पोलिसांनी कारवाई केली. जिल्हाधिकाऱ्यांनी हा बार सील करून बंद ठेवण्याचे आदेशही दिले आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजू लागल्यानंतर प्रचार व मतदान प्रक्रिया सुरू झाली होती. निवडणुकीच्या अनुषंगाने सोमवारी दुपारी पाच वाजल्यापासून दारू विक्री दुकाने व बिअर बार बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले होते. तसेच ड्रायडे ही घोषित केला होता. पण कोल्हापूर नाका येथील आर्यधन बिअर बारमध्ये बार बंद असताना सुद्धा छुप्या पद्धतीने दारू विक्री करत असल्याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळाली होती. मंगळवारी रात्रीच्या सुमारास एका गेटमधून बारचा कर्मचारी येणाऱ्या ग्राहकांना चोरून दारू विकत होता. पोलिसांनी या बारवर गुप्तपणे छापा टाकला असता चोरून दारू विक्री करत असल्याची माहिती मिळाली. तेथील कर्मचारी पळून गेला. याची माहिती पोलिसांनी राज्य उत्पादन शुल्क दिली. तर अधिकाऱ्यांनी येऊन माहिती घेतली असता बारमध्ये दारू विक्री होत असल्याचे निष्पन्न झाले. याची माहिती राज्य उत्पादन शुल्काच्या अधिकाऱ्यांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिले. जिल्हाधिकाऱ्यांनी हा आर्यधन बिअर बार पुढील आदेश येऊपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे आर्यन बिअर बार सध्या राज्य उत्पादन शुल्काच्या अधिकाऱ्यांनी सील केलाय. शहरात ड्राय डे दिवशी राजरोसपणे काही बिअर बारमध्ये चोरून दारू विक्री होत असते, पण याकडे मात्र राज्य उत्पादन शुल्क दुर्लक्ष करत असते. स्थानिक पोलिसांनी कारवाई केल्यानंतर राज्य उत्पादन अधिकाऱ्यांनी येऊन या आर्यन बिअर बारवर कारवाई केली आहे. स्थानिक पोलीस कारवाई करतात, पण राज्य उत्पादन शुल्क का कारवाई करत नाही असा सवाल सध्या निर्माण झालाय. गेल्या काही दिवसापासून राज्य उत्पादन शुल्कची शहरात कारवाईच नाही. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आजपर्यंत कोणतीही मोठी कारवाई केली नाही. या अगोदर लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, महापालिकेच्या किंवा ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये राज्य उत्पादन शुल्काची कारवाई होते, पण आता का होत नाही असा सवाल सध्या निर्माण झालाय. कारवाई झाल्यामुळे शहरातील बिअर बार, परमिट रूममधील चालक मालक यांच्यामध्ये एकच खळबळ माजले.